नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. भारतवर्षातील पंधरा कोटी बंजारा समाजाचं आस्थेचं प्रतीक श्रद्धास्थान म्हणजे संत सेवालाल महाराज. संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती मोठ्या थाटामध्ये कंधार शहरामध्ये साजरी करण्यात आली. तसलं बघितलं तर नांदेड जिल्ह्यातील कंधार, लोहा आणि मुखेड तालुका म्हणजे ऊसतोड कामगारांचा तालुका. या तिन्ही तालुक्यातील अनेक बंजारा बांधव ऊसतोडीसाठी दरवर्षी परराज्यामध्ये स्थलांतरित होतात. यंदा कंधार शहरातील ही अद्भुत ऐतिहासिक अशी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली आणि या जयंती सोहळ्याला कंधार तालुक्यातील अनेक वाडी तांड्यातील बंजारा बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बंजारा क्रांती संस्थापक अध्यक्ष
ऊसतोडीचा हंगाम सुरू असल्यामुळे काही बंजारा बांधव भगिनी परराज्यामध्ये स्थलांतरित झालेले आहे.
आदरणीय देवदास भाऊ राठोड सुद्धा विनंती છે की आपण या
हजारो गोर बंजारा बांधव ऊसतोडीसाठी परराज्यामध्ये गेलेले आहेत. अशामध्येच पंधरा फेब्रुवारीपासून जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात येत आहे.
यार समोर
कंधार शहरामध्ये साजरी झालेली ही ऐतिहासिक अशी जयंती असून या जयंतीला परिसरातील अनेक वाडी तांड्यातील गोर बंजारा बांधव आणि भगिनी आणि विशेषतः तरुण तरुणी मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते.
आता जागा उपलब्ध करताना आपण जो कोणी सोनेसरी थैली कधी होतं वो थैली आपण देता सर सुरेश राठोड अध्यक्ष यांनी विनंती सर की आपण भोगेची तयारी आपण दी मिनिटे या ठिकाणी करले सर.
या जयंती सोहळ्याचे मुख्य संयोजक उत्तमराव चव्हाण, पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर जयंती सोहळ्याचे अध्यक्ष सुरेश भाऊ राठोड, मार्गदर्शक सुंदरसिंग जाधव, स्वागताध्यक्ष माधव जाधव, कार्याध्यक्ष सुनील राठोड, सचिव सुधाकर पवार, उपाध्यक्ष सुधाकर राठोड या मंडळींनी अहोरात्र परिश्रम करून मराठवाड्यातील सगळ्यात भव्य, दिव्य, ऐतिहासिक आणि अद्भुत असा हा जयंती सोहळा त्यांनी साजरा केलेला आहे.
आणि कार्यक्रम हेदार बादेमा आता लोकांनी आपला आपले तालुका मारो दादा विजय चव्हाण साहेब येंदूरवाडीची लोकांनी आपला महाप्रसाद कार्यक्रम हो.
त्याचबरोबर या भागाचे भूमिपुत्र आणि संभाजीनगरचे तहसीलदार विजय चव्हाण, शिक्षण महर्षी डॉक्टर संजय भाऊ पवार आणि इतर अनेक मान्यवरांनी सहकार्य केलं.
विकास प्रेमदास राठोड नसरत सामरगामे तांडे सोळाचं संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशी जयंती यावर्षी सगळ्या भारत भारतामध्ये मोठ्या उत्साहात आनंदात साजरी झाली. त्याच पद्धतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कंधार या ऐतिहासिक शहरामध्ये बंजारा बांधवांनी महिला भगिनींनी एकत्र येऊन या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या ठिकाणी किमान पाच ते दहा हजार लोक या ठिकाणी महिला भगिनी आणि तरुण बांधव आणि पुरुष मंडळी या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सामील झाली होती. सकाळी अकरा वाजता निघालेली मिरवणूक
तरुण विनंती
करू मुंडा कंटिन्यू करू काय?
आंगडे आपण केवळ.
हा, वरती कंटिन्यू करू, वरती वरती का सुरुवात ती? हा, सकाळी अकरा वाजता निघालेली मिरवणूक संध्याकाळी चार वाजेपर्यंत चालली आणि या ठिकाणी जयंती महोत्सवाचा समारोप या ठिकाणी झाला. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पवार सर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून काही तांत्रिक कारणामुळे डॉक्टर आमदार तुषार राठोड हे उपस्थित राहू शकले नाही. प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी औरंगाबादचे संभाजीनगरचे तहसीलदार विजयदादा चव्हाण, सुरेश भाऊ राठोड आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी विजय चव्हाण यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आताच काही वेळापूर्वी अजून बी या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. आणि या वर्षी मला तर वाटतं ज्या वर्षीपासून आम्ही कंधार शहरामध्ये जयंती साजरी करतो त्यापैकी कित्येक पटीने या ठिकाणी समाज या ठिकाणी जमला होता आणि या ठिकाणी कंधार शहर सेवालाल महाराजाच्या गर्जनेने दुमदुमून गेले होते. आणि तरुण तरुण बांधव या ठिकाणी विविध डीजे असेल, आमचे सांस्कृतिक वाद्य असतील याच्यावर थिरकत होते. खरं तर या ठिकाणी बंजारा समाजाची संस्कृती काय असते, शिस्त काय असते या मिरवणुकीमध्ये आज आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि मी सर्वांचं या ठिकाणी जयंती महोत्सव समितीचा प्रवर्तक म्हणून, या भागाचा एक पंचायत समिती सदस्य म्हणून मी सर्वांचं या ठिकाणी संयोजन समितीचं आणि येणाऱ्या बांध आलेल्या बांधवांचं सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.